या ठिकाणी पाण्याची तुटवडा मोठ्या प्रमाणात होत असायचा, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बैठ्या चाळी असल्यामुळे या ठिकाणी टेल एंडपर्यंत पाणी पोहोचणं हे अत्यंत कठीण समस्या होती. त्यामुळे पाईपलाईनच्या द्वारे तिथपर्यंत पाणी पोहोचवणं, घरोघरी जाणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून या प्रभागामध्ये एक मोठी पाण्याची टाकी की जी बनवणं हे पहिल्यांदा गरजेचं होतं आणि त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे त्या पाण्याच्या टाकीपासून निघणारं डिस्ट्रीब्युशन जे आहे पाण्याचं ते सर्व ठिकाणी होणं आणि त्यासाठी मुख्य वाहिन्या तयार करणं हे अत्यंत गरजेचं होतं. परंतु आपल्याला माहीत आहे की या भागामध्ये जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांच्या जागांमधून पाईपलाईन्स घेऊन जाणं हे कठीण असतं, कारण त्यांना त्यांच्या जागा या नंतरच्या काळामध्ये डेव्हलप करायच्या असतात. त्यामुळे त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करत बराच उशीर झाला, परंतु आज सर्व त्या भूमिपुत्रांनी त्यांच्या जागांमधून पाईपलाईन टाकण्यासाठी परवानगी दिल्यामुळे एक सरोवर नगरमधील असणाऱ्या मोठी जी समस्या आहे त्या समस्या आज दूर झाली आहे असं मला वाटतं. मोठ्या प्रमाणामध्ये आज नागरिकही या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनीही सर्व ज्यांनी ज्यांनी यासाठी.